पिंपरी चिंचवड महापालिका शिक्षण मंडळाचे सन दोन हजार सतरा अठराचे सुमारे एकशे एक्कावन्न कोटी रुपयांचे अंदाजपत्रक मंजुरीसाठी सर्वसाधारण सभेसमोर सादर झाले आहे. शिक्षण मंडळ बरखास्त होऊन शिक्षण समिती अस्तित्वात येणार असल्याने मंडळाचे हे अखेरचे अंदाजपत्रक असणार आहे. या अंदाजपत्रकाला आयुक्तांनी सुचवलेल्या कपाती नाकारून स्थायी समितीने शिक्षण मंडळ सदस्यांसाठी मांडलेले अंदाजपत्रक मंजुरीसाठी सर्वसाधारण सभेसमोर मांडले आहे. महापालिका स्वहिस्सा सुमारे एकशे पाच कोटी रुपये देणार आहे, तर एक लाख रुपये शिलकीचे बजेट आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी हे अंदाजपत्रक सादर केले होते. शिक्षण मंडळाने सुमारे एकशे एकावन्न कोटी रुपयांचे अंदाजपत्रक सादर केले होते. त्यामध्ये आयुक्तांनी सुमारे पंचवीस कोटी रुपयांची कपात करत एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या बजेटला मंजुरी दिली होती. तथापि, स्थायी समितीने आयुक्तांचे बजेट नाकारत शिक्षण मंडळाने सुचवलेले अंदाजपत्रकच अंतिम केले आहे. त्याच्यावर येत्या एकोणीस मे रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत शिक्कामोर्तब केले जाणार आहे. या अंदाजपत्रकात धन्वंतरी योजनेसाठी एक कोटी पन्नास लाख, विद्यार्थी गणवेश बहात्तर लाख पन्नास हजार, पीटी गणवेश बावन्न लाख, खेळ शाळा गणवेश अठ्ठावीस लाख, स्काउट गाईड गणवेश पाच लाख, स्वेटर खरेदी दोन कोटी वीस लाख, विद्यार्थी पादत्राणे व मोजे एक कोटी पंधरा लाख, विद्यार्थी पीटी शूज पंच्याऐंशी लाख, विद्यार्थी दप्तरे व पाट्या ऐंशी लाख, पावसाळी साधने एक कोटी पंचावन्न लाख, शालेय साहित्य पंच्याण्णव लाख, आधुनिक फळे पंधरा लाख, क्रीडा साहित्य पंधरा लाख, वॉटर बॉटल पंचेचाळीस लाख, टॅब खरेदी व प्रशिक्षण पन्नास लाख, फिल्टर पन्नास लाख, सीसीटीव्ही कॅमेरे एक कोटी, सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता व विकास सत्तर लाख, व्यवसाय स्वाध्यायमाला एक कोटी, ई लर्निंग स्कूल दोन कोटी, वीज रोधक यंत्रणा पंचवीस लाख, आग रोधक यंत्रणा पन्नास लाख, मोठी कचरापेटी वीस लाख आदींचा प्रामुख्याने अंदाजपत्रकात समावेश आहे. या खरेदीत आयुक्तांनी मोठी कपात सुचवली होती, मात्र ही कपात फेटाळण्यात आली आहे. शिक्षण मंडळाने सुचवलेल्या अंदाजपत्रकाला स्थायी समितीने मंजुरी दिली आहे. एकोणीस मे रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत या अंदाजपत्रकावर शिक्कामोर्तब होणार आहे.